आई काय मागे तुम पप्पी राहील तिरे काय बाय ना. हा फोटो काढ बरं तू. हा निम्मनाचा फोटो काढ आमनावाला. ए कसा मासा नको काढू, चांगला काढ. जाऊ दे.
ऐ, दिवसाचे बारा वाजले, तू घरात काय करत होती?
औ
तुझा बोमल
अगं माझ्या नवऱ्याचं उठलं होतं, त्याला पाजीत होती.
काय पाजत होती तू?
अगं डोकं उठलं होतं, डॉक्टर म्हणे तुझा बरोबर गोळ्या द्या, त्याला दूध पाजीत होती.
असं बोल ना मग.
हा काय झालं एवढ्या बापरे बाबा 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 बाबा
अगं राधिका, गोपिका, यमुना, जमुना, नर्मदा, खरबदा,
बऱ्या बद बदा बी लागेलेत का?
हा या सगळ्या बदबद्या पण आल्या.
हा ते बोलते वल्ल्या होई जायलेत ना तुम्ही.
अगं अय कशात ग?
हा गामण्या वल्ल्या होई जायले गरमच ना.
अगं बाई, तुझा घराचा रस्ता आणि आमच्या घराचा रस्ता किती लांब आहे, आम्हाला यायला किती उशीर होतो, त्याच्यामुळं.
हा दूर नाही ना मग मग येता येता वल्ले हो, येता येता वल्ले होई जात असतील तुम्ही गामण्या.
अय असं बोल मग.
हा हो हा
अगं आत्या, याला असा टाइम होतो, आम्ही सगळेजण असे शिंगार करून आलो, तुला दिसत नाही हे चमचम?
हो हा मग मग कितल्या चमके राहण्यात रांडा सोन
अय
दल्ल्या बाया अशाच म्हणतीस रे भाऊ.
मावशीबाई नीट बोल.
हा
अगं आपल्याला बाजारी जायचं नाही का?
हा जायचं. हा हा शिंगार नंबर पहिला.
अगं आ नमस्कार पावशी.
ले कांदा निंबून कापत बीत मस्त मावशी म्हणायचं.
ऐ मावशी,
हा मावशी. हा मला काय घेतला?
मला विचार, मला विचार, मला विचार.
हा तुला विचारलं. हा तुला विचारलं. नाही नाही अहो फोटोवाला भाऊली विचारले. पहिलेच कसा तरी फोटो काढायला तुमचा. हा नको नको मा त्याचने मारू नको. येडी तू त्याचने मारायला जाशी ते आपली मारली तीन काय टेन्शन.
अय आत्या,
शांत शांत वच वच करा.
शांत म्हणते त्यांना वच वच करायचं, तू जास्ती त्यांना डोक्यावर चढवती.
नाही व मन नवऱ्याने लाडायले मी त्यातले चढायले डोकावर डोकावर.
ओय असं बोल ना ग मग.
हा ते
मी काय घेतलं? दूध.
विकायला घेतलं दूध.
दूध माझं कशाला टाकू का तुला गाया मशीनच?
दूध तू जे येडी झाली का तू?
काय माझ्या मी काढते, मी येते, मी करते.
गाई म्हशी कोणाच्या? दूध कोण काढतं? डेअरीवर कोण येतं? मालाची विक्री कोण करतं? दूध कोणाचं?
मा नाही ग, माझ्या गाया म्हशी
कितला लिटर देस?
दोन लिटर, दोनच लिटर ग मावशीबाई, त्याला चारा पाणी नाहीच आहे, काहीच नाही.
दोनच लिटर मग. हा चारा पाणी काही नाही.
नाही नाही नाही.
मनीसन बटी कोल्ली पड जायली, म्हैस कोल्ली पड जायली म्हणतो.
ऐ ए मावशीबाई, शिंगार, पायात पैंजण, हातात बांगड्या, होटाला लाली, डोळ्यात काजळ, नाकात ग
अहो शिंगार पैंजण बांगड्या लाली काजळ शेंबूड.
शेमूड असतो का?
मन नाकमा शेंबूड, मन नाकमा शेंबूड रासवत.
मी जसं म्हणते तसं म्हण.
फुली.
राहू दे फुलीनले गाली.
ऐ, ऐ.
काय म्हणतस त्याले?
मोरनी.
हा हा मोरनी मोरनी.
मावशीबाई, माझ्या साडीचं नाव, माझ्या साडीचं नाव मला घेऊन चला.
हो. काय नाव? काय नाव? कोठे अंधारामा?
अगं माझ्या साडीच्या कंपनीचं नाव आहे, कंपनी.
काय
मला घेऊन चला.
का बरं त्या अंधारामाच बनवतस का? आपली बी साडी नाव आहे.
मावशीबाई, खरंच सांग, तू पण साडी नेसते का?
नाही ना, अशी बोंगडीच फिरस नाही तू. ती माहिनी तुझी तर चिपट पटक. हो देख ना फूल, देख ना, देख ना कितला फुल येले.
किती फुलं आले बाई.
फूल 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 आटी बी फूल आटी
मोगरा.
आटी देख या. हा तुम साडी नाव काय?
मावशीबाई, खरंच सांग, ही साडी तू कुठून आणली ग?
हा लंडन.
मावशीबाई, मी लहानपणी शानी झाली पण काही लंडन बघितलं नाही ग.
ला
चला मग.
तू लगन होई जायले का?
आ झालं
लगन होई जायले तरी तू नवरान तू लंडन नि जायला जो
नाही ना ग.
लवकर मी जे काढते जो तू बटकाले तुला देख ना असेल तर मन पाहिजे मागे तू नको जाऊ आमनाकडून देख लागीस तू. मी काय म्हणा लंडन देखील नाही
मावशीबाई, अगं बाई लहानपणी शानी झाली पण काही लंडन बघितलं नाही ग.
नाही ना काढू मग जगना नकाशा.
नाही. काय असं बोल मग.
हा अवदे खाऊ बटा नकाशाची आधी.
हा सगळ्यांना कसं आहे?
हा एवढा मोठा.
हा
आता देख बोट धाव. आता चीन, Japan, American, हाँगकाँग, London.
चीन, Japan, American, हाँगकाँग, कडे का?
खाली ये ना व खालना बागमा, खालना बागमा देख ना उलट फिरी जायला होतं ते.
मग असं बोल ना.
पहिले वैरे राय आता खाली येते.
अगे माझ्या साडीचं नाव मला घेऊन चला.
हा हा आपली बी साडी नावे मला आठेच राहू द्या.
काय आहे ग?
मी मी रातभर आठी रासो तो येतं यासनं करसू मनोरंजन.
काय? ए मावशीबाई, कशी जाते बाजारी?
हा कशी जाते
आता तू खरंच सांग, एवढ्या चौकामध्ये मी कसं कसं करायचं?
तुलपटी तसं करमाल काय सांगस.
तयारी साधी आणि सरळ.
हा ते सरळ. चला नंबर दोन.
नमस्कार मावशी.
बेटा माल काय घेतला?
मावशे, आज मी इकायला घेतला ताक.
विकायला घेतलं ताक.
माझा मन आहे पाक, तू नाही का?
तुझं मन आहे पाक. हाव हा हा
ए मावशे, अगं तू त्या बाबा खाली जाऊन वाक.
कोणता बाबा?
तो तो तो
अहो खांद्यावर आठी बटीले हो बाबा.
असं बरोबर.
हात नको काढू, हात नको काढू. काय बोची खाज राय ना. हा वा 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 वा. सांगेल होतं तुमले यावन्य म्हणत येतात तर कानाकोपरावून बसतात, पुढे जी बटणार वा घर येसो मी चार एक वाजता शेण पुंजा आवराले व चार एक वाजता कोणता कामी होतात व
कशाला ग? हा अशी बोल ना.
तेच सांग राहिलो ना.
शिंगार, पायात पैंजण, हातात बांगड्या, ओठाला लाली, डोळ्यात काजळ, नाकात मोरणी.
शिनगार, पैंजण, बांगड्या, लाली, काजळ, मोरणी का?
हा माझ्या नवऱ्याची नावाची टिकली लावली.
हा हा येडी मी म्हण दाद्यांना नाव नाही लावस,
दादाची नावाची कोण लावतं का?
मग दादा म्हणजे दुसरा नवरा असणार दाद्या.
हा बरोबर आहे.
हम्म बरोबर आहे. हा पालीपोली करीसन बरोबर आहे.
काय साडीचं नाव?
बाई एवढी झिज तुम्ही वाली तर साडी ना पदर
काय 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 बोलती का मावशी?
व पदर सांग राहिनो व गंदी मुसळीनी.
माझ्या साडीचं नाव धूमधडाका.
हा काय नाव? अरे वा धुमधडाका.
हा काय आहे?
आपली बी साडी नाव आहे मरी मायना तडाखा.
लयच भारी
लईच भारी म्हणजे येडी. हा त्यासनी यसनी त्यासनी त्यासनी आणली आमली. झाला शिंगार.
झाला.
हा बाजारी कशी जाते?
काय जाते मावशीबाई?
कशी नाही ना, दोन चार दल्ला संग गेली जाय तो आता.
मीच जाऊ? अगं मीच जाते.
कशी जाते?
काय जाते काय जाते?
कशी कशी?
साधे आणि सरळ.
चला
ऐ, कुठे चला ग? तू सगळ्यांना विचार लागत, तू नेसलं काय, घातलं काय, टोचलं काय, तुझा सुद्धा काढ.
बाजार व म्हणा काढतो व काढासारखं नाही राहील व आते.
काय
तो म्हण नवरा माल म्हणस तू गालत जाय, कोसत जाय, टोचत जाय, पण माल कटायस बाई दागिना व.
ऐ कशाचा ग? असं बोल ना मग.
आज सकाळी सकाळी अचंबा झाला.
काय ग?
चार वाजता उठली, दूध काढायला गोट्यात घुसली, तीन तास झाला दूध काढते पण दूधच निघाना.
नाही.
मला अचंबा वाटला, कधी असं घडत नाही, आज घडतं काय. पळत पळत घरात गेली, कंदील घेऊन आली. कंदिलानं पाहिलं तेव्हा मला कळालं मी याला खाली बटेल होतो.
काय ग?
तेच म्हणतो रोज चार येतच, आज एकच कस काही राहीना.
ऐ
जसं जसं पाणी मारू तसं तसं तंगडीवर करी याला.
ऐ तुला हेल्यामध्ये आणि म्हैसमध्ये काहीच फरक नाही वाटला का ग?
थंडगार पाणी होतं ना व समजणंच नाही, हात कवय थंडा पडी गेला. असं कंटाळून माल घेतला रताळू.
काय घेतलं? ए मावशीबाई, आज आमच्या सगळ्या मुलींचा उपास होता. रताळ काय, रताळची मुळी सुद्धा घावली नाही. तुला कुठं सापडला ग?
येडी हा समोर भरलेला सर्व रताळूचाच बाजार आहे.
अगं वेड झाली का? हे सगळे माणसं आहे.
हे माणसं नाही, हा वरचा पाला पाचोळा आहे.
मग
आपल्या दोघा हाताने असा बाजूला करायचा, तुली पटी तसा रताळू बिटी आडे.
त्या बाबाकडे स्पेशल मुयानं डालकटी येईल. चष्मा नको काढू, चष्मा काढी सांग काही उपयोग नाही.
ए मावशीबाई, त्या बाबाचा पाला पिवळा झाला ग.
हो आ हा
त्या बाबाचा पाला पिवळा झाला.
नुसता पाला पिव्या वहिले मुई आई पोसाय राय नका.
मग
आज दिवस गुरुवार बाजार मथुरीचा सोळाशे गुणी सीधा मार्ग सोडून आड मार्गाने चालले. जाताना त्यांचा मार्ग भरती बंद करत असतो.
या ताक,
आवाजा पुढचा
या हलवा, या दूध, या मावा, या लस्सी, या
असं हा
घ्या कोणी लोणचं,
लेच भाऊ खालचा
या मायचं खालचं विकते
के येत ना के के के
इथं, खालचं आणते इथं. या याची बाऊ का माझ्या तुझ्या
तो लॉकडाऊन मा के नाही ले मग.
नाही लेस मी घे नाही.
हा हा आया पहिले नाचा होता तोय
घ्या दूध. हाक मावशी, हाक मावशी.
पाडी नाही ती लंबा घालता की त्याले. हा अशी होय. हा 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 ए वच ए वच वच नको करू.
अय मावशीबाई, पाय ना, पाय ना ग.
ए बागे बागे होऊ दे ना काय वच वच नाही करू त्यांना नाही.
या बाबाची ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही.
वच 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 कर का चुकायचं असते. हा देख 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 लगेच चालू पडी गेली ती. हा आज बाई तू भावना हात धरेले का भावने तू ना हात धरेले नेमकं? हा
ए मावशीबाई, या बाबाची ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही.
नाही सोडणार
आला न गेला माझा हात धरला. लई कळ लागते सोडायला सांग.
काय लागस
मग
म्हणून करा नाही
पहिले पहिले काहीच लागस, नंतर आराम पडस मग काही वाटत नाही. अनुभव आहे ना तुला दाखवतो ना,
ती काय सांगते?
अनुभव आहे ना तू काही.
बाजूला अशी.
हा टाक
अगं माझ्या हाताला कळ लागते सांग ना त्याला सोडायला. अगं तू मावशी का कोण आहे?
सांग राहिलो ना आता दम मारना जराची. तू ओ तू वय वय नको करू ना व.
अगं सांग ना गं.
तुला वय वय बाहेर का मी काही बी वय जाईना व.
नाही सोडणार हिचा आत्मे.
काय कुत्रीन डॉन का तोंड करायनी असा असा मा आलाय आलाय पाट टाकशी त्यांना वाटतं. शांती. अव आ, भाऊ का भाऊ तुझी ना आमची ओळख नाही, पाळख नाही, जेणे नाही देणे नाही, हाय नाही ते नाही, बोलणं नाही, चावायनं नाही.
हा हा काय आहे नाही ते नाही
आज तुझ्या पोरीचा हात धरला धरला तर धरा, पर धरण्याची जागा चुकला.
हा मग काय करू?
हात सोड,
हा सोडला मायणी
हात सोडला, चल धराडे.
सोडला. कुठे धरला होता?
अहो अहो हात धर ना.
कुठे धरला होता?
अहो चामडा नाही तो कातडा नाही का? कारण
You shut up.
छटाक वरे काय होत, छटाक मग दोन तीनच बोट्या भेटते जाते.
अजून दोन हप्ता बोट्या नाव नाही काढणार नाही बारे अजून करलेच करलेच बोट्याचं नाव काढणार.
नाही अजून दोन हप्ता बाकी आहेत का? डायरेक्ट करलेच मग बट्या गोट्याच निघते ना आपल्याला.
हा मी या ठिकाणी तुम्हाला अडवणारा कोण?
कोणा कोण येतो
मी तुमचा नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे.
चोपनावर तुम्ही मायणी खाविरीना बोटली हिने सावली पडेल वाटतं तीनवर का ग बोबली राहील वा
नवऱ्याचा, अगं बाई नवऱ्याचा डबल नवरा नात्यानं कोण आला ग?
ये जरा
हिजडा दिसतोय तुला?
मारामारी करांनी मारामारी करांनी मारामारी करांनी बाई तुले
हिजडा वाटतोय तुला मी? तुला हिजडा दिसतोय मी? तुला हिजडा दिसतोय मी? तुला हिजडा दिसतोय तुला मी? तुला चक्कम तुला हिजडा वाटतो?
तू तू देख बर, तू नेमन राह ना.
तुला हिजडा दिसतोय तुला?
हा का अक्का
तुला
ओय, ओय, ओय.
खाऊ दे खाऊ. हा सांग.
माझ्या मावशीला नुसता असं बोट लावला बोट
असा
हा असा असा टच कर
नुसता असं टच टच
असा टच
रे.
टच टच नुसता असं.
असा टच असा टच असा
आत्या आत्या म्हणे नुसते या मामांगिनी येले माहिती आहे का?
ओय,
हेमा मालिनी
हा ये मा ये मा मालिनी ये हा
टच टच
तुम्ही मावशीबाईला मारलं,
तू नेमकं त्याले बोललाय नाही का मला जीव काढाय नाही.
हा
तुम्ही मावशीबाईला मारलं, माझ्या मावशीबाईला मारलं. असा असा हात, असा टच टच, असा टच करून
touch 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 touch
माले नुसता लंगोट घालली होती तो. हाव काय सांग यानी यानी यानी
हा टच टच टच
असा असा बोट बोट.
असा बोट असा मी मायणी जंपर काढता कर बाप. इना बोट इना नुसता बोट नुसता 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 बोट नुसता
बोट लाव बलती बेकार बाई आहे मी. त्यांनी
नुसता बोट
नुसता
नुसतं बोट
बाबा नुसता बोट.
नुसता
मला राग येऊ राहिला एक सावा. बाबा परत मारून पहा तुम्ही. अहो परत मारा हो.
तुले राग कोणता महिना माई?
मावशीबाई मला राग येणारच होता.
हा हिरांता आते आते नको येऊ देऊ, असा मागे तो राग येऊ देत नाही.
हा मग
तुम्ही माईनी गंदी फटकतो नाही तर बाई तो चांगला काढाय ना मनावाला. आणि म्हणे आत्ते रागी आहे तुला कवय रागी मला जीव घेऊ कट्टा की तवय रागी का तुले?
ए
मारामारी करांनी.
मारामारी नाही, मी तुम्हाला सांगितलं ना, तू मला ओळख, अजूनही ओळख.
हा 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 आई वाक वाक बंद कर गड्या. आई वाक वाक नाही करा ना. वय का तुले
हा
रस्तावर टोल नाकावर टोल नाकावर सोनगीर माझे ना तो.
टोल नाका, टोल नाका बरोबर. हा हा सोनगीर शिरपूर दोन्ही,
हा सो shirpur Songir अपडाऊन करते ना तू बरोबर?
Shirpur. हा हा
सकाळी तरी संध्याकाळी आले.
हा हा हा
हा?
काय?
नाही नाही तो नाही
अगं मावशीबाई तो नाही, हे नीट ओळख. अगं बाई त्या बाबाला तू नीट ओळख.
फाटावर
हा मावशी आत्ता आठवण केली.
साईडले उभा होता तू, ते लोलर दाबी राहील तर तडीच उभा होता ना.
हा हा हा
लोलर पुढे चाले तू मागे चाले, बरोबर आहे का नाही? डांबर टाक राहिला
डांबर टाकी ना, डांबर टाकी ना, डांबर टाकलं देखील ना. अगं मी तो नाही, मी हिला केलं, हिला पण केलं,
कोण लिहिले? अय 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 डुंगी डुंगी नको काढू.
हिला पण केलं,
तिल मधलीले
हिला पण केलं ग,
मधली राही का? ओ तुम्ही माहिनी पट सोड टाकर बा. हा ना
हिला पण केलं,
इले मनीषानाशी टर टर वाढायनी भरती
हिला पण केलं.
नको रे, चांगला नाही रे आई. का का बरं मन पोटवर पाय दे राहणार रे तू?
ही बघ ही केवढीशी आई, ही बघ केवढीशी, हिला सुद्धा केलं.
तुले बी आणली ना?
अरे हा दिलं नाही, केलं.
नको रे, जीव कडे देख रे तिना. एवढा जीव आहे रे, किडा पडतीन रे तुला माय कधी किडा पडतीन तुले. अरे येईल बी येईल बी हा
हिला बी केलं, हिलवी हिला पण केलं.
तुला पप्पू भाऊ माहिती आहे
नाही म्हणते.
हा येईल बी.
हिला पण केलं. हा हिला पण केलं,
हा नको रे नको रे, गरीब बा गरीब पोरण बाई रे ती.
हिला पण केलं.
आई का जागडान पाचडान जागडान मालनी करा मालनी करा मालनी.
थै थै अग या या मायचे पानसट, या साऱ्या पोरींच्या आधी मी तुला केलं.
ए मावशीबाई, अगं तुला पण केलं, तुला पण केलं, तुला पण केलं, तुला पण केलं.
आडी बोरण मशीन विखंदी टाका तू.
ए मावशीबाई, जेव्हा तुला केलं तू तेव्हा काय करत होती ग?
मी जपमावई व.
अगं केलं म्हणजे काय केलं?
काय केलं?
केलं म्हणजे मी जगाचा जग नाईक आहे.
खलनायक ना पोट ना
अगं तो खलनायक नाही ग, जगाचा जग निर्माता.
मा Washing powder Nirma, washing powder Nirma, दूध की सफेदी निरमा से. तुमले काय चिंग चिंगा सुटेली व बैसले चार पाच जण दाबावर दादा जो. मला माहिती आहे तयारी माझी आहे, तुम्ही शांत बसा. हा हा नाही नको नको नको, खाली भट खाली भट खाली भट रे काका बाई तटून उठी जणू ना तो दाबाने नाव सांगतो. दूध की सफेदी निरमा से आए, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद Nirma, washing powder Nirma, washing powder Nirma, washing powder Nirma, washing powder Nirma. थोडीशी जागा आणि केस भरपूर.
केस भरपूर का, छोटीशी टिकी आणि फीस भरपूर.
टिक्यान जागावर जागाही लागणं आणि फेस ना जागावर केस घुशी घ्यायचा.
ए मावशी, तुला अशी ओळख पटणार नाही, मी तुला माझी संपूर्ण ओळख दाखवतो. ए
ओ भाऊ भाऊ आता आहे.
आ, आ,
तू पहिले आला लिंतना ते वर मला यादी लागली भाऊ.
जाऊ दे, रडू नको. तुला माझा आवाज ऐकून तुला कोणाची तरी आठवण आली असेल.
भाऊ असं बोंबलत नको जाऊ.
तिला माझ्याबद्दल कुणाची तरी, का की तिच्या घरात कोणीतरी असा कलावंत असेल, तो मेला असेल, त्याची ती आठवण करते. तुला घरमा कोण मरणं?
नाही रे दादा, असं नाही येते. मला एक यादी लागली.
कशी?
असंच बोंबली बोंबली मागला महिना मामा काय कुत्र मर जाय.
ए!